नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MH Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात अगोदर आपल्या MSF जवानांना जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज अशी माहिती घेऊन आलो आहोत की बरेचसे विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा बऱ्याचशा मुलांनी मला कमेंट करून विचारलं होतं की सर, MSFची नवीन भरती केव्हा निघणार आहे? नवीन भरती म्हणजे मित्रांनो, जसं की आपल्याला माहितीच आहे, 2019 19मध्ये ओपन भरतीसाठी फॉर्म भरून घेतले होते व ती भरती कॅन्सल झाल्यानंतर परत म्हणजे त्यावेळेस कोरोना आला होता आणि 2-3 वर्ष काही ती भरती निघालीच नाही. त्याच्यानंतर 2022मध्ये ती भरती परत घेण्यात आली होती. 7 का 7,500 पदांची ती भरती होती, म्हणजे तीच ओपन भरती निघाली होती. त्यानंतर आता ओपन भरती निघालेलीच नाही आहे. तर बऱ्याचशा मुलांनी मला कमेंट करून विचारलं होतं की सर, ओपन भरती केव्हा निघणार आहे, डायरेक्ट जी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे जी भरती आयोजित केली जाते ती भरती निघणार आहे की नाही. तर त्याबद्दलच मी थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग बघूया. ओपन भरतीबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो, तर सध्या तो ओपन भरती निघणं हे म्हणजे थोडं कठीणच वाटतं आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण लगातार 2 वर्ष आपले पोलीस भरती राबविली गेली, त्यामुळं पोलीस भरतीवर जे आपले वेटिंगला जे विद्यार्थी होते त्यांनाच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे कॉल येतो किंवा मेसेज येतो किंवा फॉर्म भरायच्या टायमाला त्यांच्याकडून त्याच्यामध्ये नमूद केलं जातं. जर आपण 1, 2, 3 मार्कांनी वेटिंगवर असला तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये कर्तव्य करण्यास इच्छुक असाल असं ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्यावेळेस त्यांच्याकडून ते हो किंवा नाही असं विचारण्यात येतं. तर जे विद्यार्थी आपले वेटिंगवर होते, म्हणजे पोलीस भरतीमध्ये जे उमेदवार वेटिंगवर असतात त्यांना त्या ठिकाणी आता बोलवण्यात येत आहे आणि बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी घेण्यात आले आहे मागील एक दोन वर्षामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो, ओपन भरती निघणं हे आता थोडं कठीणच आहे. समजा पोलीस भरती कधी नाही निघाली तर मग ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला जवानांची गरज भासली त्यावेळेस नक्की ही भरती 100% निघते. पण आता सध्या त्यांना भरती राबवण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी जे पोलीस भरतीमध्ये भरपूर उमेदवार वेटिंगवर असतात त्यांनाच त्यांना या ठिकाणी कॉल करण्यात येतो. मग त्यामध्ये महिला सुरक्षा रक्षक असो किंवा पुरुष सुरक्षा रक्षक असो, त्यांना या ठिकाणी बोलवण्यात येते. आणि ओपन भरती कधी निघालीच मित्रांनो तर तुम्हाला चॅनलवर त्याबद्दल अपडेट मिळूनच जाईल. पण आता सध्या तर काही शक्यता दिसत नाही आहे पोलीस भरतीमुळेच. <clears throat> आणि जर का अजून पोलीस भरती जर आपल्या महाराष्ट्रात राबविली गेली तर त्यांना गरज भासल्यानंतर परत ते वेटिंगवाले जे आपले पोलीस भरतीचे उमेदवार असतात त्यांना त्या ठिकाणी बोलवले जाईल.
हां, जर का मित्रांनो पोलीस भरती जर का लवकर निघाली नाही तर मग शक्यता आहे की MSFची ओपन भरती निघू शकते. आणि मित्रांनो, ओपन भरतीचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर यामध्ये एक आपलं 1600 मीटर म्हणजे 50 मार्काला 1600 मीटर असतं व 12वीच्या मार्काला त्यांनी 50 मार्कामध्ये डिवायडेशन केलेलं आहे. 12वीच्या मार्काला जर 70 किंवा 70च्या वरती मार्क असाल तर आपल्याला तर त्याच्यामध्ये 50 मार्क, त्यापेक्षा कमी असले 60 ते 70च्या मध्ये तर 40 मार्क, असं त्यांनी त्या ठिकाणी डिवायडेशन केलेलं आहे. त्यावरही एक मी व्हिडिओ घेऊन येणार आहोत मित्रांनो आपण. आणि ओपन भरतीसाठी हाईट, चेस्ट, वेट हे पण त्या ठिकाणी घेतात. आणि मागच्या वेळेस जी ओपन भरती झाली होती ती आपले महामंडळातर्फे ती आपले जे राज्यातील राज्य राखीव पोलीस बल म्हणजे आपण SRPF म्हणतो, त्यांनी आपली भरती घेतली होती. तर भरती मित्रांनो एकदम म्हणजे भरतीचे नियम एकदम कडक होते मित्रांनो. 170 सेंटीमीटर हाईट, 60 किलो वजन, त्याच्यामध्ये थोडंफार वजन कमी वगैरे असेल तरी त्या ठिकाणी ते चाललेलं नाही मित्रांनो. त्याने त्या ठिकाणी बाद केलेले होते उमेदवार भरपूर. हाईटमध्ये पण काही सूट वगैरे असं काही नव्हतं. आणि म्हणजे 50 मार्काला ग्राउंड होतं आणि 50 मार्क आपले 12वीच्या मार्कला होते. त्यानुसार ही भरती म्हणजे अशा पद्धतीने भरती राबवली जाते. आणि आता सध्या तर आपले पोलीस भरती वेटिंग जे उमेदवार आहे त्यांना त्या ठिकाणी बोलावत आहे. तर हीच होती मित्रांनो आजची अपडेट, जे की मला बऱ्याचशा आपल्या मित्रांनी मला कमेंट करून विचारलं होतं, सर नवीन भरती केव्हा निघणार आहे? त्यावरच तुम्हाला मी थोडक्यात माहिती देण्याचा इथे प्रयत्न केला. जर नवीन भरती वगैरे निघाली तर मित्रांनो मी 100% तुम्हाला त्याबद्दलही माहिती देणार. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन अपडेटसाठी. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.